नमस्कार, Marathi Yash Margमध्ये आपले स्वागत आहे. तुमच्या शरीराची खरी समस्या कुठे आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तीस वर्षांनंतर तुमचे सांधे आणि हाडे आतून पोखरली जातात, गुडघे दुखतात, कंबर साथ देत नाही आणि तुमच्या आयुष्यातील आनंद संपुष्टात येतो. पण यावर एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे. आज मी तुम्हाला नव्वद वर्षांपेक्षा जास्त जगलेल्या लोकांचे ते तीन नियम सांगणार आहे, ज्यामुळे त्यांचे शरीर आजही वीस वर्षांच्या तरुणासारखे आहे. नियम क्रमांक एक, तुमच्या स्वयंपाकघरातील सर्वात दुर्लक्षित गोष्ट, ते आहे मेथीचे दाणे. रात्रभर मेथीचे दाणे पाण्यात भिजवा. सकाळी उठल्यावर हे पाणी प्या आणि ते दाणे चावून खा. हे औषध सांधेदुखी, सूज आणि हाडांना लागणारी सर्व गंज मुळापासून नष्ट करते. हा तुमच्या Marathi Yash Margसाठीचा पहिला मंत्र आहे. नियम क्रमांक दोन, सकाळची सोन्याची भेट. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याचे पहिले किरण तुमच्या शरीरावर पडू द्यात. व्हिटॅमिन डी हाडांना कॅल्शियम शोषण्यासाठी मदत करतो. तुम्ही दिवसभर थकून काम करत असाल तर फक्त पाच मिनिटे सकाळच्या सूर्यप्रकाशात उभे राहा. आणि नियम क्रमांक तीन, तुमचे गुप्त सोने. तुमच्या प्रत्येक जेवणात एक गोष्ट मिसळणे विसरू नका, ती आहे हळद. हळदीचे दूध फक्त सर्दीसाठी नाही, तर ते तुमच्या शरीरातील लपलेली सूज म्हणजे हिडन इन्फ्लेमेशन संपवते, ज्यामुळे सांधेदुखी होते. हे तीन सोपे नियम पाळा आणि तुम्ही पंच्याण्णव वर्षांपर्यंत तरुण आणि निरोगी राहाल. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर Marathi Yash Margला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ.